जय महाराष्ट्र मित्रांनो, मुंबईतून सर्वात मोठी बातमी सध्या समोर येत आहे. अधिवेशन काळात मुंबईत सर्वात मोठी घडामोड घडणार. राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा नवीन उलटफेर होण्याची शक्यता उद्धव ठाकरेंनी दिले आहेत असे संकेत. महाराष्ट्राच्या राजकारणात उद्धव ठाकरेंनी आमदारां खासदारांची बोलावली होती तात्काळ बैठक. बैठकीत नेमकं काय घडले, शिवसेना पक्ष आणि चिन्ह कोणाला मिळणार या संबंधीची सर्वात मोठी आजची घडामोड बघूया सविस्तर बातम्या. शिंदेंना एकाच दिवशी फडणवीसांचे 2 नव्हे तर 5 धक्के. मुंबईतील 1400 कोटींचे सफाईचे कंत्राट रद्द, अजून 6 कामे होणार कोट्यवधीची रद्द. धारावीच्या 6 पट जमीन अदानीच्या घशात, सरकार लाडक्या मित्रांवरती मेहरबान. निम्मे सर्वेक्षण झाले नसतानाही भूखंडाची खैरात, लाखो धारावीकरांना काले मुंबईच्या बाहेर, ठाकरेंचा आरोप. एकनाथ शिंदे आणि गद्दार कंपनीने ठाणे महापालिका लुटून खाल्ली. ठाण्यात सुरू असलेल्या अनागोंदी कारभारावर चौकशी करा, राजन विचारे यांची मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे मागणी. अधिकारी जुमानत नाहीत, महापालिकेत लुटमार भ्रष्टाचार सुरू असल्याचं ठाकरेंची टीका. मंत्र्यांना भ्रष्टाचार, फिक्सर पी आणि ओएसडीचा भंडाफोड. लाडक्या बहिणींचा सुरक्षेचा मुद्दा पेटणार. शेतकरी कर्जमाफीवरून सत्ताधाऱ्यांची कोंडी. कोकाटे आणि मुंडे यांच्या राजीनाम्यासाठी ठाकरे होणार आक्रमक. खंडणीत अडथळा आणल्याने संतोष देशमुख यांची हत्या अखेर उघड. वाल्मिकच मास्टरमाइंड असल्याची माहिती. आरोपपत्र अमानुष मारहाण करतानाचा व्हिडिओ अखेर पोलिसांना मिळाल्याचाही दावा. नामदेव ढसाळ कोण असे विचारणाऱ्यांना बडतर्फ करा, मल्लिका अमरसेक यांचा सेन्सॉर बोर्डावरती जोरदार हल्लाबोल. नामदेव ढसाळ यांच्या पत्नी मल्लिका अमरसेक. आंबोली स्मशानभूमी बंद ठेवणाऱ्या महापालिकेला शिवसेनेचा दणका. मुंबईत तातडीने ठाकरेंनी केलं आंदोलन आणि कारवाई करण्याची मागणी. लवकरात लवकर झाली स्मशानभूमी ओपन. किती स्मार्ट सिटी बनवा, मुंबईचे महत्व कमी होणार नाही. आदित्य ठाकरे यांची नरेंद्र मोदींवरती जोरदार टीका. मुंबईचं महत्व कमी करून पाहणाऱ्यांना ठाकरे फक्त बाकी आहेत, शिंदेंना धक्का. झेलेन्स्की यांना व्हाईट हाऊसमधून हुसकावले. शांततेसाठी तयार असाल तेव्हाच परत या, ट्रम्प यांचा झेलेन्स्की यांच्यावरती तीव्र संताप. मोदींच्या डिग्रीत दडले काय? टॉपरचे नाव गुप्त ठेवणारे दिल्ली विद्यापीठ पहिलेच असल्याचा दावा. व्यंगचित्रकार मंजुल यांचे अखेर फटकारे.
दोन शिलाई मशीनची लाच घेऊन महिलेला दमदाटी. शिंदेच्या शहापूर नगराध्यक्षांसह दोन पदाधिकाऱ्यांवरती गुन्हा. सत्ता असली की मस्ती सुचते, शिवसेनेचा आरोप. उरणकरांच्या प्रश्नांना उत्तरे देताना भाजप आमदार बालदींची भंबेरी उडाली. 6 वर्षानंतर झालेल्या आमसभेत विविध प्रश्न समस्यांवरती नागरिक त्यांच्यावरती संतापले. शिंदेंना फडणवीसांचा धक्का पे धक्का. आरोग्य विभागातील 3200 कोटींच्या कामांना स्थगिती. मंत्री तानाजी सावंत यांच्या भ्रष्टाचाराचा पर्दाफाश. तानाजी सावंत राजीनामा कधी देणार याकडे लक्ष. भाजप पदाधिकाऱ्याच्या मुलाचा अल्पवयीन मुलीवरती अत्याचार. शिवसेनेच्या रणरागिणींनी पेण पोलीस ठाण्यावर दिली धडक. आरोपीवर आजच कडक कारवाई करण्याची ठाकरेंच्या शिवसेनेची अखेर मागणी. मिठीतील गाळ काढण्याच्या टेंडरमध्ये 900 कोटींचा घोटाळा. शिवसेना नेते अनिल परब यांचा दावा. शिंदे गटाने घोटाळा केल्याचाही आरोप. अँटी करप्शन कडून चौकशी करण्याची केली आहे परबांनी मागणी. मोदी मोदी परदेशातील जय जयकारावरती 15 कोटींचा चुराडा. जेव्हा मोदी परदेशी जातात तेव्हा 50 कोटींच्या आसपास होतो खर्च. सामान्यांना खर्च किती आहे हे समजेना. स्वारगेट नराधमाच्या मुसक्या अखेर आवळल्या. पिसाट गाडेचा आत्महत्येचा प्रयत्न, गावकऱ्यांच्या मदतीने पकडल्याचाही दावा. रात्री 1:30 वाजता पकडले गाडेला. काश्मीर प्रश्नी भाष्य करण्याची पाकिस्तानची लायकी नाहीये. संयुक्त राष्ट्रसंघाच्या परिषदेमध्ये भारताने अखेर पाकिस्तानला फटकारल्यानंतर जल्लोष सुरू. वाल्मिक कराडला VIP treatment, जेलमध्ये स्पेशल चहा आणि जेवणही स्पेशल. पोलीस म्हणतात बीड नकोच. जवळजवळ 300 पोलिसांनी केलेत बदलीचे अर्ज. कोविड काळात कर्तव्य बजावताना मृत्युमुखी पडलेल्या कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना 50 लाख रुपये सानुग्रह अनुदान. शासनाचा अखेर मोठा निर्णय जारी, लोकांना मदतीची आशा. हाय सिक्युरिटी नंबर प्लेटसाठी महाराष्ट्राची लूट. गोवा, गुजरातपेक्षा राज्यात दुप्पट दर. महाराष्ट्रात आरटीओ आणि सरकार एकत्र मिळून लुटत असल्याची सामान्यांची चर्चा. भाजप पदाधिकाऱ्याच्या मुलाचा अल्पवयीन मुलीवरती अत्याचार. राज्यात चाललंय काय? सत्तेवर ते पक्ष जर असे करू लागले तर सर्वसामान्य जनतेने करायचं काय, असा ठाकरेंच्या शिवसेनेचा थेट आरोप.
महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काहीतरी घडणार या अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला शिंदेगटाचे जवळजवळ 7 ते 8 मंत्री या सत्तेतून बाहेर पडण्याची शक्यता, शिंदेचे मंत्री अडकवण्याचं भाजपचं कटकारस्थान असल्याची ही माहिती सध्या समोर येते. तानाजी सावंत, अब्दुल सत्तारांसह वेगवेगळे मंत्री चौकशीच्या फेऱ्यात लावून शिंदेगटाला संपवण्याची सध्या त्यांना राज्यातून हद्दपार करण्याची शक्यता सध्या वर्तवली जात आहे. महाराष्ट्रामध्ये आता भाजपला कुणाची गरज उरली नाही. अजित पवारांसह शिंदेगटाला बाजूला करून भाजपा महाराष्ट्रात स्वबळावरती सत्ता स्थापन करण्याची शक्यता वर्तवली जात होती. परंतु केंद्रात मात्र ठाकरेंची गरज लागणार हे आता ओळखून ठाकरेंची सलगी करण्याचा भाजपचा प्रयत्न सुरू झाल्याची देखील माहिती आहे. आगामी काळात राज्याचं राजकारण कोणत्या पद्धतीने वेगळं वळण घेईल हे आता सांगता येणार नाही. मात्र राज्याच्या राजकारणात अधिवेशनानंतर खूप मोठ्या घडामोडी अतिशय वेगाने घडतील असं देखील सांगितले जात आहे. मित्रांनो, याचमुळे महाराष्ट्रात पुढील 15 दिवस राज्याचे खूप मोठे राजकारणाचं वळण घेणार असतील असं राजकीय जाणकारांनी व्यक्त केले आपलं मत. आपल्याला काय वाटतं यावरती, काय आहेत आपली प्रतिक्रिया? राज्यात राजकारण वेगळ्या दिशेने जाईल का? प्रतिक्रिया द्या. धन्यवाद. जय हिंद.